राजकारण, समाजकारण, अर्थकारण,
कायदा, कारवाई, विकास आणि इतिहास
कोकणातील घडामोडींचा लेखाजोखा
आपणासमोर मांडण्याचा प्रयत्न.
पाहत रहा झंझावात न्यूज, सर्वसामान्यांचे हक्काचे व्यासपीठ.
सर्वसामान्यांचे हक्काचे व्यासपीठ.
कशेडी बोगदा पुन्हा कोसळली दरड, बोगद्याबाहेरील दरडीकडे ठेकेदार व महामार्ग विभागाचे अक्षम्य दुर्लक्ष. कशेडी घाटात नवीन मार्गावर पुन्हा दरड कोसळली, तब्बल दोन तास वाहतुकीला अडथळा. गेले दोन दिवस सततधार कोसळणाऱ्या पावसामुळे मुंबई गोवा महामार्गावरील कशेडी घाटात खेड हद्दीत बोगद्यापासून दोनशे मीटर अंतरावर दरड कोसळण्याची घटना रविवार रोजी सायंकाळी साडेसहाच्या सुमारास घडली. याबाबत सविस्तर हकीकत अशी की गेल्या महिन्यात सुद्धा याच ठिकाणी दरड कोसळून वाहतुकीला खोळंबा झाला होता. आज पुन्हा रविवारी सायंकाळी दरड कोसळल्याने मुंबई दिशेने जाणारी वाहतूक एकाच लेनवरून सुरू असल्याची माहिती प्राप्त झाली आहे. या घटनेनंतर सुमारे दीड तासानंतर शिंदे डेव्हलपर्स कंपनीकडून दरड हटवण्यासाठी यंत्रणा पाठवून दरड हटवण्याचे काम सुरू केले आहे. या घटनेची माहिती मिळताच कशेडी महामार्ग पोलीस मदत केंद्राचे वाहतूक पोलिसांनी घटनास्थळी धाव घेऊन वाहतूक एका बोगद्यातून सुरळीत सुरू ठेवली. दरम्यान कशेडी घाटात वारंवार होणाऱ्या घटना लक्षात घेऊन महामार्ग खाते आणि शिंदे डेव्हलपर्स कंपनी यांनी सदर बोगद्याच्या दुतर्फा दरडीचा धोका उद्भवू नये यासाठी संरक्षणाची कोणतीही तरतूद केली नसून अक्षम्य दुर्लक्ष केल्याचे निदर्शनास येत आहे. तरी सदर डोंगर भागाला ठेकेदार कंपनीने तातडीने तार जाळी लावून हा महामार्गाचा भाग संरक्षित करून प्रवाशांच्या जीवावर असणारी टांगती तलवार दूर करावी. ब्युरो रिपोर्ट, झंझावात न्यूज, संपादक सचिन मेहता, पोलादपूर. कृपया झंझावात सोबत जोडून राहण्यासाठी लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.